आज सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वर्ग सहावा ड तुमच्या समोर परिपाठ सादर करीत आहे. मी कुमारी तन्वी प्रवीण बर्डे. आम्ही वर्ग सहाव्या ड चे सर्व विद्यार्थी तुमच्या समोर परिपाठ सादर करीत आहोत. सर्वप्रथम आपल्या राष्ट्राचे मान सन्मान राष्ट्रगीताने सुरुवात करूया. एक साथ सावधान होगे, सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. असे म्हणतात की शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. शिस्त हा राष्ट्राचा आत्मा आहे. ह्यानंतर सुंदर सकाळची सुरुवात माणसाला माणुसकी शिकवणाऱ्या प्रार्थनेने आपण करूया.
हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना.
भारत की हर समस्या का है जहाँ समाधान, स्वतंत्र रखे जो हम सबको वो है अपना संविधान. ह्यानंतर संविधानाची प्रस्तावना घेऊन येत आहे.
माझे नाव समृद्धी महेंद्र खाटीक.
माझे नाव ज्ञानेश्वर तुकाराम गावंडे.
आम्ही तुमच्या समोर संविधान सादर करीत आहे.
सर्वांनी उजवा हात समोर करा. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक संधीची समानता, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
आपले जसे आचार तसेच आपले विचार. ह्यानंतर तुमच्या समोर सादर करीत आहे सुविचार. आजचा पहिला सुविचार.
माझं नाव आर्यन जितेश वानखडे. आजचा पहिला सुविचार, स्वतःच्या नशिबावर विश्वास ठेवल्यापेक्षा स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवा. धन्यवाद.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
करण्यासारखं खूप काही असते, जिद्द मात्र करायलाच हवी असते. धन्यवाद.
ह्यानंतर आपल्या बुद्धीला थोडी चालना देण्यासाठी ज्ञान विज्ञानाच्या आधारे विचारणार आहोत आता सामान्य ज्ञान प्रश्न मंजुषा.
प्रश्न पहिला, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कुठे झाला?
सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला.
बरोबर उत्तर. यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत? पुन्हा एकदा सांगते, प्रश्न तिसरा, यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत?
यवतमाळ जिल्ह्यात सोळा तालुके आहेत.
बरोबर उत्तर. बरोबर. वनस्पतीचे शास्त्रीय वर्गीकरण कोणत्या शास्त्रज्ञानाने केले?
माझे नाव पियुष सतीश राठोड आहे.
वनस्पतीचे शास्त्रीय वर्गीकरण कोणत्या शास्त्रज्ञानाने केले?
विज्ञान.
Science is way of thinking much more than it's a body of knowledge. ह्यानंतर आपल्या समोर वर्ग सहाव्या ड चे विद्यार्थी विज्ञान गीत सादर करणार आहे.
ज्यांच्यासोबत तीन वर्ष मी सहकर्मचारी काम केलं असे आदरणीय अमोल शेंडे सर यांची आठवण म्हणून तीन वर्ष मी आठवीला, सातवी आठवीला त्यांच्यासोबत शिकवलेलं आहे, त्यांच्या वर्गाला शिकवलेलं आहे. सर दरवर्षी विज्ञान दिवशी हे गाणं म्हणायचे आणि त्यांची आठवण प्रत्येक गोष्टीत आपल्याला शाळेत आल्यावर दिसते. शिस्त, शिकवणं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आणि शिस्त आणि आपल्या सहकर्मचाऱ्यांना कशी वागणूक आणि त्यांना मान सन्मान आणि मुलांना कसं घडवायचं हे मी जे आदर करते माझ्या वडिलांनंतर असेल तर माननीय आदरणीय अमोल शेंडे सर. सर जरी आपल्यातून गेले पण त्यांच्या जवळून मी ज्या काही चांगल्या गोष्टी शिकल्या त्याची आठवण म्हणून मी आज हे विज्ञान गीत सरांना समर्पित करतो आणि आमच्या वर्गातर्फे विज्ञान गीत सादर करीत आहोत.
नव्या युगाचे पाईक आम्ही मंत्र असे विज्ञान. नव्या युगाचे पाईक आम्ही मंत्र असे विज्ञान. ज्ञानासवे जाणून घेऊ अमर ज्ञान विज्ञान. ज्ञानासवे जाणून घेऊ अमर ज्ञान विज्ञान. जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान. धनसंपत्ती आरोग्याची समजावी विज्ञान. शांती प्रबोधन महती सांगे हे आहे विज्ञान. धनसंपत्ती आरोग्याची समजावी विज्ञान. शांती प्रबोधन महती सांगे हे आहे विज्ञान. विद्यार्थ्यांना शाळेत देऊ विज्ञानाचे धडे. विद्यार्थ्यांना शाळेत देऊ विज्ञानाचे धडे. कला मनाचे बळ वाढविण्या कामी येई विज्ञान. कला मनाचे बळ वाढविण्या कामी येई विज्ञान. जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान. ध्वनी प्रकाशन वेगा मागे दडलेले विज्ञान. खगोल आणि भूगोलातले रहस्य ज्ञान विज्ञान. ध्वनी प्रकाशन वेगा मागे दडलेले विज्ञान. खगोल आणि भूगोलातले रहस्य ज्ञान विज्ञान. जलवायू अन पृथ्वीचे ही उलगडले विज्ञान. जलवायू अन पृथ्वीचे ही उलगडले विज्ञान. पशु पक्षिणी कीटक वनस्पती छान आहे विज्ञान. पशु पक्षिणी कीटक वनस्पती छान आहे विज्ञान. जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान. बुद्धिमान मानवे शोधले किष्ट नवे विज्ञान. अंधश्रद्धेला मागे टाकले हे आहे विज्ञान. बुद्धिमान मानवे शोधले किष्ट नवे विज्ञान. अंधश्रद्धेला मागे टाकले हे आहे विज्ञान. आर्यभट्टान कणाद कणखर वही आम्हा विज्ञान. आर्यभट्टान कणाद कणखर वही आम्हा विज्ञान. देशालाही प्रगतीपथावर नेईल हे विज्ञान. देशालाही प्रगतीपथावर नेईल हे विज्ञान. जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान. नव्या युगाचे पाईक आम्ही मंत्र असे विज्ञान. नव्या युगाचे पाईक आम्ही मंत्र असे विज्ञान. ज्ञानासवे जाणून घेऊ अमर ज्ञान विज्ञान. ज्ञानासवे जाणून घेऊ अमर ज्ञान विज्ञान. ज्ञानासवे जाणून घेऊ अमर ज्ञान विज्ञान.
मी सावित्रीबाई फुले. मी तुमच्यासारख्याच लहान मुलींना शिकवणारी भारताची पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले. तुम्हाला माहित आहे, मला महात्मा ज्योतिबा फुले यांनी लेखन हातात धरून अक्षर ओळख करून दिली. सनातनी लोक धर्मावरून टाकणारी बाई म्हणून मला शिकवायला जाताना शेण दगड फेकून मारायची, पण मी कधीच कुणालाही घाबरली नाही. मुलींना मी शिकवायला जायची. खरंच आता तुम्ही शिक्षण घेता का? मी केलेल्या कार्याबद्दल तुम्हाला माहित आहे का? मला तुमच्यासारखे शिकवायला डिजिटल बोर्ड, मोबाईल नव्हते, पण माझे एकच ध्येय होते, मुलींना साक्षर करायचे. खरंच आजच्या विसाव्या शतकात स्त्री साक्षर झाली का, की अंधश्रद्धा नावाखाली ती साक्षर असूनही निरक्षर आहे का? विचार करा याचा. शिका मुलींनो, स्वावलंबी बना, अंधश्रद्धा बाळगू नका. शिका मुलींनो, शिका. धन्यवाद.
माझे नाव जीविका राजू गागलवाड. मी तुमच्या समोर समारोप सादर करत आहे. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार, वर्ग सहाव्या ड च्या विद्यार्थ्याचा सादर केलेला परिपाठ आदरणीय अध्यक्ष, माननीय आमच्या शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर, आदरणीय कोशटवार सर, आदरणीय वर्ग शिक्षिका जुमळे मॅडम, आमच्या परिपाठात आम्हाला मदत करणारी कुमारी अपूर्वा जवके, कुमारी समीक्षा मानवगडे, अथर्व महल्ले आणि वानखडे दादांनी परिपाठाची शूटिंग केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि शाळेतील सगळ्या विद्यार्थ्यांनी शांतपणे आमचा परिपाठ ऐकल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानते. सादरीकरणात काही चुका झाल्या असल्यास आम्ही विद्यार्थी त्या चुका परत होऊ देणार नाही याची ग्वाही देते. परत एकदा सगळ्यांचे आभार. आज वर्ग सहाव्या च्या परिपाठ इथेच संपला असे जाहीर करते. धन्यवाद.